नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Sangita's Homey Kitchenमध्ये. आज आपण बघणार आहोत तर्री पोहे. हे पोहे आहेत ते नागपूर भागात जास्त प्रमाणात बनवले जातात आणि जास्त फेमस तिकडे आहेत. इथं बघू शकता आपला कट एकदम भारी असा तयार आहे आणि बघूनच तोंडाला पाणी सुटते. आता इथं आपले पोहे पण तयार आहेत. आपण आता सर्व करून घ्या. अप्रतिम असे पोहे बनतात आणि खायला खूप टेस्टी लागतात. चवीलाही आपण जे रेग्युलर पोहे करतो त्यापेक्षा खूप वेगळी टेस्ट लागते आणि चविष्ट लागतात. चला, नेहमी नेहमीच एकसारखे पोहे करण्यापेक्षा अशा पद्धतीचे पोहे एकदा करून बघा, नक्कीच ही रेसिपी तुम्हाला आवडेल. त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ बघा. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडेच वळूया. अप्रतिम अशी ही रेसिपी तयार होते. आता इथं मी सुरुवातीला आहे तो गावरान हरभरा घेतलेला आहे आणि तो आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. आता इथं एक वाटी मी घेणार आहे आणि थोडंसं अर्धी वाटी एक्स्ट्रा घेते कारण की तुम्हाला दुसऱ्या भाजीसाठी लागणार. मी दीड वाटी हा हरभरा आहे तो भिजवून घेते. आपण ह्या जी रेसिपी करणार आहे ते चार माणसांसाठी भा होईल इथपर्यंत रेसिपी करणार आहे, तर त्याच्यासाठी एक वाटी हरभरा पुरेसा होतो. आता इथं हरभरा एक रात्र भिजवून घेतलेला आहे, छानपैकी भिजलेला आहे. आता आपण तो साफ करून घेऊया की एखादा काही किडका वगैरे हरभरा त्याच्यामध्ये असेल किंवा काही घाण असेल तर काढली जाईल. तर त्या हिशोबाने आता आपण साफ करून घेऊया आणि दोन तीन पाण्यातून चांगले स्वच्छ धुवून घेऊया हा हरभरा आहे तो. आता इथं मी साफ करून घेतलेला आहे आणि दोन ते तीन पाण्यातून नळाखाली धुवून घेतलेला आहे. आता एक छोटा कुकर घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये घालून घेतला आहे. इथं मी हरभरा एक वाटी भरून घेतलेला आहे, बाकीचा हरभरा मी बाजूला ठेवून दिलेला आहे. चार माणसांसाठी एक वाटी हरभरा पुरेसा होतो. त्यानंतर एक चार शिट्ट्या आहेत त्या कुकरला काढून घ्यायच्या आहेत मीडियम गॅसवरती. आता इथं कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण काय करूया, मसाला करून मसाल्यासाठी भाजलेलं खोबरं, भाजलेला कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर थोडी जास्त घालायची, त्यामध्ये दांडे असतील कोथिंबीरीचे तर ते घालायचे, लसूण घालायचे, थोडंसं आलं घालून घ्यायचं आणि एक टोमॅटो आहे ते एकदम थोडासा टोमॅटो घालायचा, अर्ध्यातला अर्धा टोमॅटो असतो तर तेवढा टोमॅटो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे, कारण की काय ऑलरेडी आपण याच्यामध्ये टोमॅटो घालणार आहे तर त्याच्यासाठी मी याच्यामध्ये जास्त टोमॅटो घातलेला नाहीये. आता इथे बघू शकता आपण सगळं घातलेलं आहे साहित्य आणि त्याच्यामध्ये एकदम थोडासा टोमॅटो घालून घेतलेला आहे, म्हणजे चार फोडी. आता आपण हे बारीक करून घेऊया. आता इथं मी मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे, मस्त अशी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. आपलं ओलं वाटण तयार झालेलं आहे. आता आपण बघूया हरभरा आपला परफेक्ट शिजलेला आहे की नाही. कुकरला चार शिट्ट्या करून झालेल्या आहेत आणि आता थंड झालेला आहे कुकर. आता आपण उघडून बघूया की हरभरा व्यवस्थित शिजला आहे की नाहीये. आता इथं बघू शकता परफेक्ट असा हरभरा आपला शिजलेला आहे. जास्त पण शिजवायचा नाही आणि एकदम कमी पण आहे. परफेक्ट शिजला ना की एकदम मस्त असा कटाच्या आमटी तयार होते आणि खायला खूप टेस्टी लागते. आता इथं मी एक कढई घेतलेली आणि त्या कढईमध्ये तीन पळी आहे ते तेल घालून घेतलेलं आहे. मीडियम गॅसवरती तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे आणि तेल चांगलं गरम झालं ना की त्यामध्ये मग आपण अर्धा चमचा आहे ते मोहरी घालून घ्यायची आहे. इथं मोहरी थोडीशी तडतडून द्यायची आणि त्यानंतर फ्रेश कढीपत्ता घेतलेला आहे एक बारा तेरा पानं आणि ती घालून घेतली. त्यानंतर अर्धा कांदा चिरलेला घेतलेला आहे तो घालून घ्यायचा आहे. आता इथं आपण अर्धा कांदा इथं वापरलेला आहे कारण की मसाल्यामध्ये बी आपण कांदा घातलेला आहे. आता कांदा थोडासा भाजत आला की त्यावरती आहे ना इथं आपण जे ओलं वाटण वाटून घेतला होता मसाला तर त्यातील ते तीन चम्मच इथं मी घालून घेतलेला आहे. एक वाटी जर हरभरा तुम्ही घेतला असेल तर तीन चम्मच पोहे खायच्या चमच्याने परफेक्ट बसतं. तर आता हा मसाला चांगला एकदम स्लो गॅसवरती भाजून घ्यायचा आहे, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. जेवढा छान मसाला भाजला जाईल तेवढी छान कटाचं तरी तयार होते आणि खूप छान टेस्टी पण बनते. आता इथं बघू शकता साईडला तेल सुटत चाललेलं आहे, सतत हलवत आपण हे मसाला आहे तो हलवून घ्यायचा आहे. आता इथं मसाला जसजसा भाजत जाईल तस तसा एक वास सुटला जातो आणि एक छान असा सुगंध सुटला जातो आपण जी आमटी करणार आहे, जो कट करणार आहे त्याचा. आता इथं मसाला ऑलमोस्ट भाजत आलेला आहे, स-, बघू शकता तेल सुटलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये आहे ना ते ड्राय मसाले ते ॲड करून घ्यायचे आहेत. आता इथं मसाल्यांमध्ये अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा धने पावडर घातलेली आहे. त्यानंतर किचन किंग मसाला आहे तो एक चम्मच भरून घातलेला आहे आणि दीड चम्मचच्या आसपास मी इथं लाल तिखट घातलेला आहे किंवा चटणी आणि अर्धा चमचा हळद घातलेली. आता हे मसाले आहेत ते परत आपण एक ते दोन मिनिटं आहे ते भाजून घ्यायचे आहेत चांगले. हे पण स्लो गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत, चांगलं तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजून घ्यायचा आहे. इथं बघू शकता मसाल्याचा कलर आहे तो चेंज झालेला आहे आणि साईडनं तेल सुटायला सुरुवात झालेली. आता या स्टेजला काय करायचं, जे आपण हरभरा घेतला होता तो गरम करून घ्यायचा आहे परत आणि त्यानंतर याच्यामध्ये ओतून घ्यायचा आहे आणि कडक कडक पाणी गरम करून ते त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जेवढी तुम्हाला पातळ कट पाहिजे किंवा ज-, पातळ रस्सा पाहिजे त्या अंदाजाने तुम्ही याच्यामध्ये पाणी ॲड करू शकता. इथं मी दीड ग्लासाच्या आसपास पाणी ॲड केलेले आहे आणि तेही एकदम कडक पाणी ओतायचे, म्हणजे त्याला छानपैकी तरी येते. आता इथे बघू शकता एक उकळी येऊ द्यायची, त्याच्यानंतर चवीनुसार मीठ ॲड करायचं. शिजताना आपण मीठ घातलं होतं हरभऱ्यामध्ये, त्यामुळे इथं घालताना व्यवस्थित, अ, मीठ, अ, ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर एक चांगली उकळी आली ना की त्यावरती मग आपण टोमॅटोचे चार तुकडे करायचे असे आणि ते मोठे मोठे याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. पिकलेलं टोमॅटो असेल तर खूपच छान लागतं. त्यावरती फ्रेश कोथिंबीर घालून घेतलेली आहे. अ, नागपूर साईडला काय करतात, अर्ध अर्ध मोठं टोमॅटो त्याच्यामध्ये शिजताना घातलं जातं आणि ते प्रत्येक डिश ज्यावेळेस ते सर्व करतात तर त्या प्रत्येक डिशवरती एक टोमॅटोची फोड, अ, ठेवतात. खूप छान वाटतं आणि खायला खूप टेस्टी लागतं. आता इथं बघू शकता सात ते आठ मिनटं आपले आमटी आहे, तरी आहे, ती कडत आहे आणि छानपैकी अशी वरती तरी आलेली आहे आणि खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की अशा पद्धतीची करून बघा, अप्रतिम अशी लागते. आता इथं ऑलमोस्ट आपली एक, अ, दहा मिनटं झाली असतील की, अ, तरी कडत आहे आणि आता आपण येणार तर गॅस बंद करून घेऊया. परफेक्ट आता आपली, अ, तरी तयार झालेली आहे. आता इथं मी गॅस बंद करून घेतलेला आहे. बघू शकता काय मस्त असा कलर आलेला आहे आणि अप्रतिम अशी दिसते, बघूनच तोंडाला अगदी पाणी सुटतंय. मग तुम्ही कधी बनवून बघताय? चला तर आता आपण तरी तर आपली तयार झालेली आहे. आता आपण पुढं बघूया की पोहे कसे करायचे आहेत. आता मी एक इथं चाळण घेतलेली आणि चाळणीवरती आहे ना ते पोहे आपण काढून घेऊया. इथं पोहे घेताना जस आता माप म्हणाल तर तुम्ही एक मूठ किंवा एक बचका भरून असं घेते. एक माणसाला हवा असेल तर एक मूठ भरून घ्यायचं आहे अशी चांगली मोठी, म्हणजे समजायचं की तेवढं त्याच्यामध्ये एक डिश बनली जाते. तर अशा पद्धतीने मी चार जणांचं बनवते, तर चौघांसाठी मी चार मुठी घेतलेल्या आहे अशा मोठ्या भरून. आणि आता आपण हे पोहे ते थोडेसे चाळून घेऊया, म्हणजे त्यातील काही घाण वगैरे असेल तर ती ताटामध्ये खाली पडेल आणि चाळणीतून साफ होईल. आणि बारीक भुरा पण असतो जो पोह्यांमध्ये असतो तर तोही साफ होतो. तर अशा पद्धतीने पोहे चांगले मी चाळून घेते. इथं बघू शकता थोडासा जाडसर पोहा आहे, एकदम पातळ पोहे नाहीत. पातळ पोहे असतात ना ते जास्त धुवायचे नाहीत, आणि जर जाड पोहा असेल तर दोन तीन मिनटं तुम्ही दोन मिनटं तरी पाण्याखाली ते धुवू शकता किंवा दोन तीन पाण्यातून धुवून घेतले तरी चालू शकतं. आता मी इथे ना ते डायरेक्ट पाण्याखाली धुणार आहे. ते आपण भांड्यामध्ये धुत असताना जास्त पाण्यात राहिल्यामुळं काय होतं, मग जास्त ओले होतात आणि गिजगे बनतात. मग त्याच्यापेक्षा डायरेक्ट बेसिंगमध्ये नळाखाली धुतले ना की व्यवस्थित साफ पण होतात आणि दो एक ते दीड मिनटं धुवून घ्यायचे जास्तीत जास्त. लगेच थोडेसे सॉफ्ट झाले की आपल्याला हाताला लगेच समजतं, अशा पद्धतीने धुवून घ्यायचं आणि त्याचं पाणी एकदम खाली क्लिअर निघायला लागलं की समजायचं की व्यवस्थित पोहे आपले धुवून झालेले आहेत. आता असेच आपण थोडेसे नितळत ठेवूया आणि एक पाच मिनटं भिजवत ठेवूया. पाच मिनिटानंतर हे पोहे ते कोरडे होऊन जातील. तोपर्यंत इथं काय केलेलं आहे, मी एक कांदा मोठा चिरून घेतलेला आहे, त्यानंतर इथं मिरची घेतलेली आहे, कोथिंबीर चिरून घेतली आणि फ्रेश असा कढीपत्ता घेतलेला आहे. पोहे करताना शक्यतो कढीपत्ता आहे तो तुम्ही फ्रेश वापरा, म्हणजे पोह्यांना खूप छान टेस्ट येते. आता बघा पोहे आपले कोरडे झालेले आहेत आणि छानपैकी मोकळे झालेले आहेत. आता आपण असंच बाजूला ठेवूया आणि पोहे करायला घेऊया. आता पोह्यांसाठी इथे एक कढई घेतलेली आणि त्याच्यावरती तेल ग-, गरम करून घेतलेले आहे. मी एक पळी तेल घातलेलं आहे. आपण हे तरी पोहे करणार आहे, ऑलरेडी तरी केलेली आहे, त्याच्यामध्ये तेल जास्त घातलेले आहे, त्यामुळे पोह्यांमध्ये तेल घालताना खूप कमी घालायचे, एकदम ड्राय पोहे झाले तरीही चालू शकतं. त्यामुळे एक पळीच मी तेल इथं घालून घेतलेले आहे. त्यानंतर थोडेसे शेंगदाणे घातले, ते शेंगदाणे आहेत ते भाजून घेतलेले आहेत आणि भाजल्यानंतर आपण एका वाटीमध्ये परत ते काढून घेऊया, म्हणजे बाकीचं आपल्याला साहित्य त्याच्यामध्ये घालता येईल. किंवा जोपर्यंत बाकीचं घालतो ना तोपर्यंत शेंगदाणे जास्त भाजले जातात, त्यामुळे मी साईडला काढून घेते. आता इथे शेंगदाणे आपले भाजून तयार आहेत. आता याच्यावरती आपण जिरे आणि मोहरी घालून घेऊया थोडी थोडी. पहिली मोहरी घालून घ्यायची, मोहरी थोडी भाजली की त्यावरती जिरं घालायचं, जिरं लवकर भाजलं जातं. त्यानंतर कढीपत्त्याची पानं घालून घेतली, कांदा आणि मिरची घालून घेतलं आणि हे चांगलं आहे ते मिक्स करून घ्यायचे. कांदा थोडा भाजून घ्यायचा चांगला. यावरती कांद्यावरती थोडंसं आता मीठ घालून घेते आणि थोडं मीठ आहे ना ते आपण पोह्यांवरती पण घालून घेणार आहे, म्हणजे पोह्यांना व्यवस्थित सगळ्या बाजूनी मीठ लागतं, फक्त कांद्यालाच मीठ मिक्स होत नाही आणि पोह्यामध्ये पण लागतं, त्यामुळे खायला खूप चविष्ट असे बनतात. तर अर्ध मीठ मी पोह्यांवरती घातलेले, अर्ध मीठ मी या कांद्यामध्ये मिक्स करून घेतलेले. आता इथं ऑलमोस्ट आपला कांदा आहे तो सॉफ्ट झालेला आहे, भाजलेला आहे. आता याच्यावरती आहे ना आपण कांदा भाजल्यानंतर हळद टाकायची. शेवटी अर्धा चमचा मी हळद घातलेली, छोटा अर्धा चमचा, कारण की काय होतं, हळद जर सुरुवातीला टाकली तर हळद जळली जाते आणि मग पोहे थोडेसे काळपट दिसतात आणि थोडेसे कडवट लागतात. तर एकदम शेवटी सगळं भाजल्यानंतर त्याच्यावरती हळद घालायची, कांदा वगैरे, आणि त्यानंतर त्याचे शेंगदाणे घातले, पोहे घातले आणि मग मिक्स करून घ्यायचे. एक पाच मिनटं हे पोहे आहेत ते मिक्स करायचे. पहिले एक दोन मिनटं, एक मिनटं मिक्स करायचे, त्यावरती झाकण ठेवायचं आणि परत एक दोन मिनटानंतर हलवून घ्यायचे, कोथिंबीर घालायची आणि परत झाकण ठेवून घ्यायचं आहे. हे पोहे आहेत ते जास्त सॉफ्ट व्हावे असं काही राहत नाही, कारण की आपण याच्यावरती तरी घालणार आहे. जरी पोहे ड्राय झाले तरीही चालू शकतं. आता यावरती मी एक चम्मचभर साखर घालून घेतलेली आणि मिक्स करून घेतलेली. काही लोक याच्यामध्ये बटाटाही ॲड करतात, काही नाही करत. तुमच्याकडं अवेलेबल असेल तर तुम्ही करू शकता. आता याच्यावरती मी झाकण ठेवलेलं आहे आणि परत हलवून घेतलेले. एक पाच ते सात मिनिटात आपले पोहे आहेत ते परतून तयार होतात. आता याच्यावरती झाकण ठेवते आणि परत एक दोन मिनिटांनंतर आपण बघूया की पोहे आपले तयार झालेले आहेत आणि आपण सर्व करायला घेऊया. आता मी इथं गॅस बंद करून घेतलेला आहे. पोहे आपले वाफरलेले आहेत. आता आपण सर्विंगसाठी एक डिश घेतलेली आहे आणि डिशमध्ये सुरुवातीला काय करायचे, सुरुवातीला खाली पोहे घालून घ्यायचे जे आपण तयार करून घेतलेले ते. अप्रतिम असे हे पोहे लागतात. आपण नेहमी एकाच प्रकारे जर पोहे बनवत असेल तर नक्की अशा पद्धतीचे एकदा बनवून बघा, चवीला खूप वेगळे लागतात आणि खायलाही खूप टेस्टी लागतात. तर चला, पोहे घातल्यानंतर त्यावरती इथं मी फरसाण घालून घेतलेले आहे. यावरती तुम्ही जे पातळ पोह्यांचा चिवडा असतो तोही वापरला जातो. त्यानंतर चिरलेला कांदा घातला, फ्रेश कोथिंबीर घालून घेतलेली आणि त्यानंतर त्यावरती कट घालून घ्यायचे. सुरुवातीला आतील जे हरभरे असतात तर ते सुरुवातीला घालून घ्यायचे आणि त्यानंतर त्यावरती रस्सा घालून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि नंतर शेवटी तो वरचा जो कट असतो तो घालून घ्यायचा पोह्यांवरती, अप्रतिम असा लागतो. याच्यावरती ना जे टोमॅटो आपण मोठं फोड घातली होती ती घालून घ्यायची, ही पण खायला खूप छान चविष्ट लागते. त्यानंतर फ्रेश थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि शेव असेल ती भुरभुरून घ्यायची. मस्तच आपली रेसिपी तयार झालेली, बघूनच तोंडाला पाणी सुटते. त्यावरती एक लिंबाची फोड ठेवलेली आहे, साईडला बरोबर मस्त असा कट ठेवलेला आहे. अप्रतिम अशी रेसिपी झालेली आहे, नक्की बनवून बघा. रेसिपी कशी झाली ती नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघताय नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा अशाच काही आपल्या रेसिपींसाठी. इतरही काही रेसिपी तुम्ही जर पाहिल्या नसतील तर नक्की Sangita's Homey Kitchenला जाऊन पाहू शकता. Thank you.